महायुतीचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 7 मे रोजी नंदुरबार जिल्ह्यात येत आहेत. 7 मे रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नंदुरबारात दाखल होतील. या संदर्भात नियोजन करण्यासाठी आज नंदुरबार येथे बैठक घेण्यात आली, अशी माहिती भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. नंदुरबार जिल्ह्यात भाजपा व महायुतीच्या नेत्यांमध्ये मतभेद असल्याची चर्चा होती, परंतु कार्यकर्त्यांमध्ये मनभेद असावे परंतु मतभेद नसावे. जिल्ह्यात तसे काही नसून कोणत्याही प्रकारचे मतभेद नसून सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले आणि महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित हे नंदुरबार लोकसभा सीट जिंकतील असा विश्वास प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला.
आणि काय रिझल्ट येईल?
100% कार्यकर्ते कामात आहे. काही स्थानिक लेवलला मतभेद असतात, पण मनभेद नाही आहे. मतभेद असतात, ते वरिष्ठांनी येऊन ते निपटावे लागतात. आज मी सर्वांशी भेटलो, सर्वांनी आपले मतभेद दूर केले आहे. स्वतंत्रपणे सर्व यंत्रणा कामात लागलेल्या आहे आणि महायुती म्हणून आमचे सर्व मित्रपक्षही कामाला लागलेले आहे. या ठिकाणी ही बैठक एवढ्याकरता होती की 7 तारखेला 1 वाजता माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नंदुरबारमध्ये येत आहे आणि त्या बैठकीची तयारी करण्याकरता मी आलो आहे. विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजींना या ठिकाणी यावं अशी या भागातल्या आदिवासी समाजातील सर्व नागरिकाची इच्छा होती आणि म्हणून मोदीजींचा प्रवास आहे. आणि मला अपेक्षा आहे की 1 लक्षाच्या वर जनता, नागरिक मोदीजींना ऐकण्याकरता येतील, त्यांचा संवाद ऐकण्याकरता येतील अशी मला आशा आहे आणि मला या ठिकाणी कॉन्फिडन्स आहे.